सोलापूर. आज वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी आमच्या सोलापूर जिल्ह्यामध्ये विधानसभा निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पडली. अं, कुठल्याही प्रकारच्या अनुसूचित कुठल्याही अनुसूचित प्रकारची घटना घडली नाही. चार पाच लहान, फार लहान प्रकारचे इन्सिडेंट्स झाले, त्या प्रत्येकमध्ये एफ आय आर दाखल झाला आहे आणि कोणत्याही अं, प्रकरणामुळे, कोणत्याही घटनामुळे निवडणूकवर कुठल्याही प्रकारचा प्रभाव झाला नाही. अं, थोडक्यात मी आकडे सांगून देतो. अं, जसा आपल्याला माहीत असेल की तीन हजार सातशे अडतीस आमच्याकडे बूथ होते, प्रत्येक बूथवर वोटिंग झाली. पर्सेंटेज जे वोटिंग आहे त्याबद्दल मी सांगतो. विधानसभा निवडणूक दोन हजार एकोणीस मध्ये दोन हजार एकोणीस मध्ये चौसष्ट चौसष्ट दशमलव साठ पर्सेंट वोटिंग झाला होता. लोकसभा दोन हजार चोवीस मध्ये लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये एकसष्ट दशमलव एकोणीस पर्सेंट वोटिंग झाले आणि यावेळी विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये पैसष्ट दशमलव एक्केचाळीस पर्सेंट वोटिंग झालं आहे. यामध्ये हा जो आकडा आहे त्यामध्ये थोडा आता वाढ होणार, कारण हा जो आकडा आहे ते साडेसात वाजता साडेसात वाजता मी घेतला होता, तर त्यामध्ये जवळपास अर्धे एक टक्का वाढ होईल, कारण चाळीस पन्नास बूथवर आताही वोटिंग सुरू होतं. तसेच हा जी आकडा हा जे आकडे आम्ही घेतलाय ते व्हॉट्सअपवर घेतलाय, फॉर्म सेव्हन्टीन सीचे आकडे नाही आहेत. त्यामुळे काही काही बूथचे जर आकडे सुटले असतील तर यामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. उद्या एक वाजता एक्झॅक्ट किती एक्झॅक्ट जे आकडे आहेत उद्या एक वाजता दुपारी येतील. त्यामध्ये आम्ही डिटेल पुरुष मतदार किती लोकांनी वोट केले, महिला मतदार आणि तृतीयपंथी मतदार किती लोकांनी वोट केले आणि एक्झॅक्ट किती वोटिंग पर्सेंटेज आहे आमच्या सोलापूर जिल्ह्याच्या, तो आम्ही उद्या एक वाजता एक्झॅक्ट माहिती देऊ. पण साडेसात वाजताची डेटाप्रमाणे पैसष्ट दशमलव एक्केचाळीस पर्सेंट वोटिंग झालं आहे. असेंब्ली कॉन्स्टिट्युएन कॉन्स्टिट्युएन्सी वाईज जे वोटिंग आहे तो मी सांगतो. तर माढामध्ये sixty seven point eight five, माढामध्ये सत्तर दशमलव छत्तीस टक्के, बार्शीमध्ये बहात्तर दशमलव बावन्न टक्के, मोहोळमध्ये अडसष्ट दशमलव बासष्ट टक्के, सोलापूर नॉर्थमध्ये छप्पन दशमलव बासष्ट टक्के, सोलापूर सेंट्रलमध्ये त्रेपन्न दशमलव छत्तीस टक्के, अक्कलकोटमध्ये चौसष्ट दशमलव तेहतीस टक्के, साऊथ सोलापूरमध्ये अठ्ठावन्न दशमलव पैंतीस टक्के, पंढरपूरमध्ये अडसष्ट दशमलव शहाण्णव टक्के, सांगोलामध्ये तिहत्तर दशमलव एकोणसाठ टक्के आणि माळशिरसमध्ये पैस पैसष्ट दशमलव एकोणसत्तर टक्के एवढा वोटिंग झालं आहे. असा एकूण पैसष्ट दशमलव एक्केचाळीस टक्के वोटिंग आमच्या सोलापूर जिल्ह्यात झालं आहे. याशिवाय पोस्टल बॅलेटची जी संख्या आहे आमच्या जिल्ह्यात ते जवळपास चौदा हजार पाचशे आहे. आमच्या जिल्ह्याचे वोटर जे बाहेर राहतात ते चौदा हजार पाचशे आकडा आहे. ई डी सी जे आहे, इलेक्शन ड्युटी सर्टिफिकेट, जे आम्ही महिला जे पोलिंग स्टाफ जे महिला आहेत, महिला पोलिंग ऑफिसरला आम्ही देतो, त्याची संख्या चार हजार एकशे छब्बीस आहे आणि चार हजार तीनशे त्र्याऐंशी लोकांनी होम बेस्ड वोटिंगद्वारे त्यांनी मतदान केले आहे. एक जे लक्षणीय बाब आहे, यावेळी आपल्याला सर्वांना माहीत असेल की लोकसभा निवडणूकमध्ये बरेच लोकांचे नाव मतदार यादीमधून सुटले होते. यावेळी दॅट संख्या is negligible, कारण लोकसभामध्ये प्रत्येक आरोला पन्नास ते शंभर कॉल आले होते. कलेक्टर म्हणून मला जवळपास शंभर कॉल आले होते की माझं नाव मतदार यादीमधून सुटलं आहे, डिलीटेड आहे किंवा मिसिंग आहे. यावेळी आरोला कुठल्याही आरोला एकही कॉल नाही आला. मला फक्त दोन कॉल आले की माझं नाव सुटलं आहे. यावेळी मिसिंग आणि डिलीटेड वोटर्सच्या जे लोकसभामध्ये जे प्रॉब्लेम झाला होता, यावेळी खूपच कमी प्रमाण, ऑलमोस्ट नेग्लिजिबल आहे तो. जसा मी सांगितला होता की एक लाख छप्पन हजार लोकांचे जे आम्ही नाम डिलीट केला होता मागच्या वर्षी ऑक्टोबर दोन हजार तेवीस पासून जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत एक मासिव्ह ड्राईव्ह घेऊन एक लाख छप्पन हजार लोकांचे नाव डिलीट केला होता. प्रत्येक डिलीटेड मतदारला आम्ही संपर्क केला बी एल ओ मार्फत आणि त्यांना कॉल केला. त्यापैकी दोन हजार तीनशे बहात्तर लोकांचे नाव आम्ही परत ऍड केला आणि म्हणून हा असा झाला आहे की यावेळी मिसिंग डिलीटेड वोटर्सचा प्रॉब्लेम नाही आला आहे. ओव्हरऑल डिलिशन पण आम्ही लोकसभा लोकसभा निवडणूकच्या नंतर खूपच कमी केला होता. एकूण जे ॲडिशन झाले आहे लोकसभाच्या नंतर, लोकसभा निवडणूकच्या नंतर एकूण ॲडिशन एक लाख ब्याण्णव हजार मतदारची झाली आहे आणि डिलिशन एक अजून एक चांगली गोष्ट आहे की यावेळी असा दिसते जे वेबकास्टिंगवर आता पूर्ण आकडे आमच्याकडे उद्यापर्यंत येतील, पण असा जे वेबकास्टिंगवर आम्ही जे कंट्रोल रूम मध्ये आम्हाला दिसलं की विमेन वोटरची संख्या, महिला मतदारची संख्या खूप जास्त होती. रांगमध्ये खूप महिला होत्या आणि त्याचे एक कारण आहे की सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसला सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसला जेव्हा मागच्या वर्षी प्रारूप मतदार यादी पब्लिश झाली होती, त्यावेळी आमचा जे इलेक्ट्रल रोल आहे, मतदार यादी आहे, त्यामध्ये जे जेंडर रेशिओ आहे तो नऊशे तेवीस होता. मतलब जर मतदार यादीमध्ये हजार पुरुष आहेत तर त्यावेळी सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसला नऊशे तेवीस महिला होत्या. आता यावेळी आजच्या दिवशी जे आमच्या फायनल मतदार यादी जेव्हा पब्लिश झाला त्यावेळी हा जो जेंडर रेशो आहे मतदार यादीचा तो नऊशे बावन्न झाला. प्रत्येक हजार पुरुष मतदारवर नऊशे बावन्न महिला मतदार आता वोटर लिस्टमध्ये आहेत. आम्ही विशेष मोहीम घेतला होता, त्यामुळे त्यासाठी ऑनरेबल इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने जिल्ह्याची प्रशंसा पण केली होती त्यांची बैठकमध्ये. त्यामुळे हे एक चांगलं एक मतदार महिला मतदार या ची संख्या महिला मतदारची संख्येमध्ये एक चांगली वाढ झाली आहे. दुसरा जे मिसिंग आणि डिलीटेड वोटर्सची संख्या कमी झाली आहे, मतलब ऑलमोस्ट नेग्लिजिबल आहे. त्यासाठी सर्वात पहिले मला जे पत्रकार बांधव आहेत त्यांना धन्यवाद द्यायचे, कारण वारंवार आम्ही आपल्याला आवाहन केला होता की आपण बातमीपत्रामध्ये, प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये ह्या गोष्टीवर भर द्या की सर्वांनी मतदार यादीमध्ये त्यांचे नाव तपासून घ्या तपासून घ्यावे आणि जर नाव नसेल तर तुम्ही फॉर्म सिक्स भरा आणि ऍड करून देऊ. आणि तसंच झालं आहे. बातमीपत्रामध्ये, चॅनलमध्ये, प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये वारंवार हा बातमी वाचून बरेच लोकांनी त्यांचे नाव चेक केला आणि फॉर्म सिक्स भरून घेतला आणि त्यांचे नाव मतदार यादीमध्ये समावेश झाला. पुन्हा एकदा मीडियाचे सर्व लोकांना मी विशेषतः धन्यवाद देतो. प्रत्येक बूथमध्ये अश्योर्ड मिनिमम फॅसिलिटीज आम्ही दिला होता. फर्निचर असो, ड्रिंकिंग वॉटर असो, रॅम्प असो, सगळे गोष्टी, लाइटिंग वायटिंग अरेंजमेंट केला होता. त्याचा पण चांगला प्रतिसाद मिळाला. आम्हाला बरेच वोटर्सचा कॉल आला की सगळी सुविधा, सर्व प्रकारची सुविधा उपलब्ध होते वोट वोटर वोटिंग बूथवर. पोलिंग स्टाफच्या पण त्या त्यांना जे जेवणच्या, पाणीच्या, नाश्त्याचे जे पण व्यवस्था करायची होते तो पण आम्ही केला. त्यांना पण कुठल्याही प्रकारच्या गैरसोयी हो होऊ नये त्याच्यामुळे विशेष एक लक्ष दिला होता आणि तो पण त्या त्यामध्ये पण त्यांच्याकडून पण खूप चांगला प्रतिसाद मिळाला आहे. बरेच कॉल्स आम्हाला पण आले की जेवण, नाश्ता सगळे गोष्टीच्या चांगली तिथे व्यवस्था करण्यात आलेली होती. आता तेवीस तारीखला आमच्या जिल्ह्यात काउंटिंग होणार. सकाळी आठ वाजे आठ वाजल्यापासून काउंटिंग सुरू होईल. मागच्या लोकसभामध्ये जे काउंटिंग आहे ते रामवाडी गोडाऊनमध्ये झाला होता, पण यावेळी सर्व जे काउंटिंग आहेत ते असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये विधान विधानसभा मतदारसंघाच्या जे स्ट्रॉंग रूम आहे त्या ठिकाणी होईल. त्याचे सुपरविजन रिटर्निंग ऑफिसरकडे असेल, जे मोस्टली प्रांत आणि डेप्युटी कलेक्टर्स आहेत, त्यांच्या खाली ट्रेनिंग काउंटिंग होणार. जे काउंटिंगच्या टीम आहे प्रत्येक विधानसभा मतदारसंघमध्ये नाईन्टी नाईन पर्सेंट तोच टीम आहे जो लोकसभामध्ये होता. तरी सुद्धा आम्ही त्यांना दोन तीन वेळी ट्रेनिंग पण दिली आहे, फिजिकल ट्रेनिंग पण दिली आहे, व्ही सीवर पण ट्रेनिंग त्यांची झाली आहे. उद्या आणि परवा आम्ही त्यांच्या एक डिटेलमध्ये आढावा घेऊ की सगळी तयारी आहे किंवा नाही आहे.
प्रत्येक रिटर्निंग ऑफिसरच्या, विधानसभा मतदारसंघच्या रिटर्निंग ऑफिसरला आम्ही स्ट्रिक्टली सूचना दिल्या आहे की मीडियाच्या लोकांना तुम्हाला वेगळा एक सेल तयार करायचे, त्या ठिकाणी सर्व प्रकारची सोयी सुद्धा उपलब्ध असला पाहिजे आणि सर्वात महत्त्वपूर्ण त्यांना वेळेवर जे राऊंड वाईज जे रिझल्ट आहे, कॅन्डिडेट न्याय जे रिझल्ट आहे ते एकदम तातडीने त्यांना मीडियाच्या लोकांना, पत्रकार बांधवांना उपलब्ध झाला पाहिजे. आणि त्याच्या उद्या पण आम्ही एक आढावा घेणार आणि we will ensure we will ensure that वो रिझल्ट आपको टाइम पे मिलता रहे, उसमें कोई दिक्कत नहीं आएगी. लोकसभामध्ये पण वेळेवर सगळे सगळी माहिती मिळाली होती. यावेळी पण आम्ही त्यावर सुपरविजन मॉनिटरिंग करणार. आता लोकसभामध्ये <clears throat> दोन तीन प्रकारचे अनुचित घटना घडले होते. आपल्याला पण आठव आठवत असेल, एक सांगोलामध्ये बागलवाडीमध्ये एक ई व्ही एम पेटवण्याचा एक हे झाला होता, प्रकार झाला होता. तसेच करमाळामध्ये पण एक ई व्ही एम डॅमेज करण्याचा एक प्रयास झाला होता. यावेळी सुदैवाने कुठल्या प्रकारच्या असा काही घटना घडला नाही. चार पाच एकदम लहान प्रकारची घटना घडली. काही काही वोटरनी वोटिंग करताना त्यांचे व्हिडिओ क्लिप बनवले. आता सर्वांना मी ट्रेस केलं आहे, एफ आय आर झाला आहे, आता ज्ञात व्यक्तीवर झालं आहे, पण इन्व्हेस्टिगेशन हे झालं आहे. तिथे सुदैवाने वेबकास्टिंग होता, तो ट्रॅक करणं फार आसान आहे. ऑलरेडी दोन तीन जागा मला माहीत आहे की कोणी केलं आहे. उद्यापर्यंत त्यांच्यावर कारवाई होईल. बाकी कुठल्याही प्रकारच्या अनुचित अनुचित प्रकारची घटना घडली नाही. अतिशय पीसफुली आणि शांततेने हा निवडणूक आम्ही करू शकलो आणि जे काउंटिंग आहे तेवीसला तो पण आम्ही एकदम व्यवस्थितपणे करू. धन्यवाद.
ईव्हीएम.